रात्रच काहीतरी सांगते. वारा कधी कुजबुजतो, कधी ओरडतो आणि काही वेळा तो फक्त तुम्हाला इशारा देतो, परत जा. चार मित्र, अजिंक्य, अमृता, प्रतीक आणि सुहास, पुण्यात शिकणारे कॉलेज स्टुडंट. त्यांच्या यूट्यूब चॅनलसाठी ते हॉन्टेड जागांची सफर करत होते. अजिंक्य म्हणाला, यावेळेस काहीतरी भन्नाट करूया. लोकांनी ऐकलंय पण बघितलेलं नाही असं काहीतरी. प्रतीक हसला, मग माझं गाव विराणी. तिथं एक वाडा आहे. लोक म्हणतात तिथं रात्री राहिलं की सकाळी दिसत नाही. अमृता म्हणाली, अरे भूतबितं काही नसतं. आपण जाऊ, शूट करू आणि व्हायरल होऊ. चारही मित्र बाईकवर निघाले. संध्याकाळी विराणी गावात पोचले तेव्हा धुकं पसरलेलं होतं. रस्त्यावर एकही माणूस नव्हता. फक्त झाडांच्या फांद्या आणि वाऱ्याचा भयान आवाज. गावात एक जुना चहाचा टपरीवाला दिसला. त्यांनी विचारलं, कुठं चाललंय एवढ्या रात्री? प्रतीक म्हणाला, विराणी वाड्यात. चहावाला थोडा घाबरला. थोडं पुढं झुकून म्हणाला, ती जागा झोपलेली आहे रे, तिला उठवू नका. अमृता हसली, तिला म्हणजे कोण? तो हळूच म्हणाला, ती सावित्री. तिचा आत्मा अजूनही तिथेच आहे. ती आपल्या बाळासोबत मृत्यू पावली होती आणि तिचं लेकरू अजूनही झोपलेलं आहे आणि ती त्याला आवाज देत असते. सगळे थोडे गप्प झाले, पण अजिंक्य म्हणाला, लोकांच्या गोष्टींनी आपण घाबरायचं नाही. आणि त्यांनी वाड्याच्या दिशेने वाट धरली. वाडा समोर आला. कालवंडलेला, भिंतीवर शेवाळ, खिडक्या तुटलेल्या. गेट उघडताना चर असा आवाज झाला. आत शिरल्यावर हवेत एक विचित्र थंडी होती. ती हाडात शिरत होती. अमृताने कॅमेरा सुरू केला. अजिंक्य म्हणाला, हा आहे विराणी वाडा, जिथं लोक म्हणतात भूत राहतात. वाड्यात एक जुना पाळणा होता, धुलीत झाकलेला. त्याच्या बाजूला फेडेड अक्षरात काहीतरी लिहिलं होतं, बाळ झोपलं की आई जागते. हे वाचून सगळ्यांच्या अंगावर काटा आला. पण अजिंक्य म्हणाला, हे आपल्यासाठी परफेक्ट शॉट आहे. तेवढ्यात पाळणा स्वतःहून हलला. अमृता म्हणाली, थांब, हवा नाहीये आत. खोली बंद होती, पण पाळणा पुन्हा हलला. अचानक मोबाईलचा फ्लॅश लावल्यावर अमृताला फोटोत दिसलं एक सावली. पांढऱ्या साडीतली स्त्री आरशाच्या मागे उभी होती. पण जेव्हा त्यांनी मागे पाहिलं, तिथं कोणीच नव्हतं.
रात्री उशिरा सगळे हॉलमध्ये बसले. वाऱ्याचा आवाज, छपरातून गळणारे पाणी आणि कुणीतरी मंद आवाजात लोरी म्हणतंय असं वाटलं. झोपू दे र माझं लेकरू, झोपू दे. अजिंक्य उठला, पाळण्याजवळ गेला. त्याला एक स्त्री दिसली, पांढऱ्या साडीतली, ओले केस, डोळ्यात काला खोलपणा, हातात रक्ताळलेलं बाल. ती हळूच म्हणाली, त्याला का उठवलं तुम्ही? अजिंक्य किंचाळला. बाकीचे धावत आले, पण काहीच नव्हतं. फक्त पाळण्यात बाहुली होती. तिच्या कपालावर लाल टिपका. सगळ्यांनी ठरवलं, आता इथून जायचं. सकाळी ते गावात परतले. चहावाल्याने त्यांना विचारलं, तुम्ही जाताना चौघे गेलात ना? सुहास म्हणाला, हो. तो शांत झाला, म्हणाला, मग परतले तिघेच ना? सगळ्यांनी गोंधळून एकमेकांकडे पाहिलं. अजिंक्य मागे होता, पण कुठे गेला तो? ते परत वाड्याकडे धावले. वाड्याचं गेट बंद होतं आणि त्या गेटवर रक्तात लिहिलं होतं, तो अजून झोपला नाही. पुढच्या दिवशी पोलीस आले. आतल्या भिंतीवर अजिंक्यचा कॅमेरा सापडला. कॅमेरा चालू केला तेव्हा शेवटचा व्हिडिओ होता. अजिंक्य आरशासमोर उभा काहीतरी बघत होता आणि आरशात मागे तीच सावित्री उभी बाळाला घेऊन. अजिंक्यने मागे वळून पाहिले, पण ती त्याच्या समोरच होती. कॅमेरा खाली पडला, स्क्रीन काळी झाली. त्या रात्रीनंतर अजिंक्य कधीच दिसला नाही. पण जेव्हा कुणी वाड्याजवळून जातं तेव्हा आतून एकच आवाज येतो, श्श, माझं लेकरू झोपलंय, आणि पाळणा स्वतःहून हलतो. तेव्हापासून गावात लोक म्हणतात, सावित्री आता एकटी नाही, तिचं लेकरू परत आलं आहे आणि त्या लेकराचं नाव आहे अजिंक्य. कदाचित काही आत्मे झोपलेले नसतात, ते फक्त वाट पाहत असतात कुणी त्यांना पुन्हा जागं करावं म्हणून. वाड्यातील रात्रीची गूढ शांतता, पाळण्याचा हलणारा आवाज आणि सावित्रीची झोपलेली नजर हे फक्त आठवणीत नाहीत, ही एक चेतावणी आहे. जर तुम्ही त्या वाड्याजवळ गेलात, तिथे रात्रभर थांबलात तर लक्षात ठेवा, काही आत्मे फक्त पाहत नाही, ती तुमच्याशी संवाद साधतात. कधी कधी जर तुम्ही त्यांच्या जवळ गेलात तर ती रात्र कधी संपणार नाही आणि तुम्ही परत कधी बाहेर पडाल हे कळणार नाही. अशाच गूढ, थरारक आणि विचार करायला लावणाऱ्या कथा ऐकण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Kalgosti चॅनलला.